नमस्कार मित्रांनो, मी पत्रकार Rahul Mahajan. आज आपण एका आगळ्या वेगळ्या ठिकाणी आलेलो आहोत. महाराष्ट्राच्या बाजूला असलेले मध्यप्रदेश या ठिकाणी अ, महाकाल उज्जैनच्या दर्शनासाठी आलो होतो. तदनंतर अ, लागलीच अ, कालभैरव म्हणून एक मंदिर आहे, त्या ठिकाणी एक अचंब असा प्रकार आम्हाला बघायला मिळाला आहे की या ठिकाणी चक्क दारूचा प्रसाद म्हणून अ, देवाला चढवला जातो आणि नागरिक, महिला, भगिनी, अ, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी आवर्जून या देवाला येत असतात. आपल्यासोबत एक स्थानिक नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया की काय नेम- नेमकं काय प्रकार आहे आणि दारू का चढवली जाते. बोलो भैया, आपका नाम बोलो.
ये अभिषेक.
हाँ, अभिषेक, क्या लोग प्रसाद के लिए क्या लेके जाते हैं आपसे?
ये यहाँ पे शराब, सदियों से शराब चढ़ती है, यहाँ पे भगवान शराब पीते हैं.
एक भगवान का प्रसाद, भगवान को शराब अच्छी लगती है, इसलिए भगवान को यहाँ पे शराब दी जाती है.
हाँ, मदिरा का भोग लगाया जाता है.
या ठिकाणी मदिराचा भोग अ, आपल्या शंकर भगवानाला लावला जातो अशी या लोकांची मान्यता आहे आणि त्यासाठी संपूर्ण जगभरात, देशातून या ठिकाणी नागरिक येत असतात आणि या ठिकाणी असं अ, श्रावण महिन्यात फार मोठी गर्दी असते. आज सव्वीस जानेवारी असून देखील अ, सर्व द- दुकाने बंद असून सुद्धा या ठिकाणी भाविकांची गर्दी आहे आणि या ठिकाणी भाविक अ,